यांनी किती ताकद लावली आणि किती विरोध केला, मी यांना खंबीर. फक्त मराठा समाजाने एक जीवानं एका ताकदीनं उभा. मी बाकीचा समाज आणि त्यांचे प्रश्न सोडायला खंबीर आहे. कोणाचा बाप येऊ दे रे, कोणचंच प्रकरण दबू देत नाही मी, कोणाचा पण येऊ दे. हा. मी बाकीच्या मॅटरला समर्थ आहे त्यांना. फक्त तुम्ही एकजूट राहा. राजकारण तेवढं दहा पंधरा दिवस करी जा, पटकन सोडून देत जा, लगेच मराठे म्हणून गळ्यात गळ्यात हात घातले की निघाले. हा, आता तर काय झालं आणि काय नाही, मिळत नाही लागला महाराष्ट्रात. कोणी कोणाला पाळलं, कोणी कोणाला निवडून आणलं, सगळं वरगडा वरगडी वेगळी झाली. काय टाळाला मेळ नाही लागून दिला या मराठी मराठ्याचा कस काय अवघड आहे. पण आता सुट्टी द्यायची नाही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सुट्टी द्यायची नाही. मतदान केलेल्या गतुऱ्याला धरून आणायचं, आंदोलनात उभा राहा म्हणे, तुझ्या बापाची बेन नाही. तो हे पोरं मोठे झालेत म्हणायचं, आता आमचे लेकरं मोठे करायचं आम्हाला, तू पड नाही तर निवडून आम्हाला काय करायचं? मतदान तर केलं ना, तू पडला मग त्याला मी काय करू? पडणारा असो किंवा निवडून आला असो, कोणी असो, सोडायचं कोणाला नाही. इथून पुढे स्वार्थ ठेवायचा आपले लेकरा बाळ मोठं करायसाठी. दुसऱ्याचे मुंडके मोडून आपण मोठे होणारी जमात आपली मराठ्यांची नाही. आपण क्षत्रिय मराठी आहेत, लढून मिळवणार आपण, कोणाचा घेत आपण नाही. म्हणून आपल्याला आपल्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचंय. सगळे एक जीवानं पुन्हा या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहा. सगळं गाव आणि परिसर पुन्हा एकदा अंतरवालीला या. कोणी तिकडे अंतरवालीला येताना तुमच्या तिकडचे दोन चार तालुके जर निघाले ना, वीस पंचवीस किलोमीटर तुम्हाला एकट्याला लागला पाहिजे अंतरवाली यायला, इतक्या ताकदीने. गाडी गावात ठेवायची नाही, एक सुद्धा गाडी गावात ठेवायची नाही. मोटरसायकल नाही, ट्रॅक्टर नाही, जिपा रिक्षे काय असते तुमचे, तर पिकअप ट्रक ट्राल्या भरोभरू अजिबात लाजत नाही. सध्या मराठी लाजत बी नाही. काय चाललं कोण बोलते गेलो खिसा आणताना गावात एकही कसलंच वाहन गावात ठेवायचं नाही, इतक्या ताकदीने यायचं. पूर्ण राज्यभर आता प्रसार करायला चालू करा. मोबाईल, सोशल मीडिया फुल चालवायचं. सोशल मीडियाला जर डेंजर आहे काय कौशी देते तो कुठून आणते तो कुठून नाही दे, बेकार कार्यक्रम आहे. चला सगळ्यांनी आंतरवाली तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर या, ही सगळ्यांना विनंती करतो आणि तुम्हाला अखंड हरिनाम सप्ताहाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो, कारण मला लय वेळ उभा राहता येत नाही. माझे शरीर उपोषणामुळे मला साथ देत नाही, त्यामुळे मला लय वेळ उभा राहता येत नाही.